आज आपण निमसोडच्या मैदानावर आलो होतो. घरणीकीच्या राजाला बघितलं आणि बरेच दिवस मुलाखत नाही घेतली कुठल्या बैलाची, पण राजाची खास करून मुलाखत घ्यावी वाटली. दादा नमस्कार.
नमस्कार.
तर राजा आपला पुसेगाव हिंद केसरी, ओरिजिनल हिंद केसरी राजा. पण बैलांच्या आयुष्यामध्ये म्हणजे आता हे करिअर आहे बैलाचं, बैल आदतपासून आता ह्या वयापर्यंत पळतोय, तर बैला चढ उतार हे प्रत्येक गाडा मालकाला बघायला भेटतात.
हा, चढ उतार राहतोच आपल्या आयुष्यात. कसं साडेसातीचा फेरा असतो म्हणते ते, तसं बैलावर सुद्धा आहे ना. काय वर्षातनं एक दोन महिना बैल जरा पिछाडीवरच राहतो ना.
तर राजाने सगळ्यात मोठं यश पण गाजवलं. अख्खा मग हिंद केसरी, अखंड हिंदुस्थानातलं सगळ्यात मानाचं मोठं मैदान तुम्हाला प्रथम क्रमांक करून दिला. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये राजाला दुखापत वगैरे काय झाली होती, तर हा काळ आणि तो काळ तुम्हाला कसं म्हणजे तुम्ही
कसं आहे, त्यानं पाय दुखापत तर त्याला काय झालीच नाही, फक्त त्यानं पाय वर धरला. पाय वर धरूनच समधी ही मैदान त्यानं म्हणजे मोठी केलेली आहे ती. ते काय असं चार पाया असताना केली नाही ती. तसा संघर्ष म्हणताच येत नाही त्याचा ना.
आदत मध्ये होता लय पळत होता.
नाही म्हणतात.
नाही, म्हणजे ती दुखापत नाहीये.
ती दुखापत नाही, पाय फक्त आता आता तुम्ही बघू शकता पाय वर आहे का नाही.
हा, पाय डावा पाय अलीकडचा वर, मागचा पाय वर,
वरच आहे. मध्ये आता 2 महिने 3 महिने काय झालं होतं, डागला होता, त्यामुळे बैल 3 महिने जाग्यावरच होता. त्यामुळे माणसं म्हटली ते काय दुखापत झाली, ह्याव झालं त्याव झालं, पण ऍक्च्युली तसं काय नाही.
पायाला डागला. मध्यंतरीच्या काळामध्ये मग जास्त दिसत नव्हता मैदानावर,
<coughs> आता 3 महिने जाग्यावरच होता ना.
3 महिने जागेवर होता त्याच्यामुळे.
हा,
आता बैलाचं रुटीन कसं, स्पीड कसं लावतोय, काय करतोय?
आता लावतोय पहिल्यासारखं स्पीड लावतोय लावतोय, कारण दुखापतीतनं उठून त्यानं विजुरीला 1 नंबर केला.
पहिल्यासारखं. हा हा,
म्हणजे मला वाटतं पहिलंच मैदान होतं त्याचं. एक फेरा टाकला होता अगोदर आम्ही फक्त बनपूर फाटीला, त्याचं काहीतरी शेमेला मार खाल्ला होता का, म्हणजे आदत खोंडाबर होता.
विजुरेल.
आणि विजोरीला दुसरंच मैदान होतं, दुखापतीतनं उठून त्यांना ते मैदान गाजवलं होतं.
आता इथून पुढचं नियोजन कसं असणार आहे?
हाय नियोजन असणारच की त्याला काय चालूच राहणार ते काय. आत्ता त्याला 5 वर्ष झाले, ते अजून 5 वर्ष तरी तो खट्ट आहे,
अजून 5 वर्ष भीती नाही.
भीती नाही आपल्याला.
आता टॉपच्या नियोजनात आज पाळणार आहे का कसं आहे नियोजन?
हाय हाय 2-3 नंबरचाच पायरा आहे.
2-3 नंबरचा बैल घेऊन.
हा हा, बैल आहे तर बाहेरचाच आहे, आपल्या जवळचा नाही बैल, बाहेरचा.
कुठला बैल आहे आज? बाहेरच. चालतंय, ठीक आहे.
हाय बाबू, तुम्हाला उघड सांगतो, चित्रे आहे पायरा.
फक्त चित्र्या,
हा,
चित्र्या बरोबर आज पाळणार.
आज पाळणार.
आम्ही आल्या आल्याच बघितलं चित्र्या मैदान.
रात्रीच मुक्कामला होता तो.
हा ना.
ड्रायव्हर काय बोलते का बघा.
काय नाही.
आणि पहिलं त्यांनी हाणला एकदा.
लहानपणामध्ये मी हाणला मी.
हा, एवढा होता.
होती तेव्हापासून.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव बाळासाहेब मारुती जाधव, बाळू ड्रायव्हर शापूर म्हणून ओळखते सगळा महाराष्ट्र. आणि लहानपणापासून म्हणजे आमचं ही म्हणजे दोस्ती म्हणा किंवा काय म्हणा, पण ही सगळी एकत्रच आम्ही पहिल्यापासून. काय काय म्हणजे काय करणार आता, ह्यांचे बैल जरा मोठ्या म्हणजे बैल पळा गेल्यावर मध्ये मध्यंतरी जरा मोठे ड्रायव्हर बसायला लागला, तर पहिल्यापासून माझ्याकडेच बैल होता ह्यो. रॉकिन ती मीच पळवीत होतो. होय, पण पुन्हा ही जरा आमचं लांब अंतर असल्यामुळे कोण त्यातले तिथे जवळ एवढं जुळत नाही बाबा ह्याचं त्याचं.
हा, अंतर म्हणजे राहायला लांब लांब आलं ना, त्यामुळं कुठं जुळलंच नाही, संपर्क कमी झाला.
पुढे जर नशिबानं आला तर हाणणार की गाडी मी, काय त्याचा काय विषय नाही. हे काय लोकांना बैल नाही काय नाही, हक्कानं म्हणलं तर
ते आता आले आले म्हणले बाळ ड्रायव्हर आता आमच्याकडे आम्हाला विसरल्यात.
नाही नाही नाही, बिंदास कधी बी आईला मी लहान बारका असू द्या तेव्हापासून वासर कोणी नाही म्हणतच नाही हाणाय गाड्या.
तर दादा, आज आपण सकाळी चर्चा केली राजाबद्दल, तर कसा आज बऱ्याच दिवसांनी कमबॅक म्हणता येईल.
होय.
काय आज कशी गती लागली गाडीला, चित्र्याबरोबर कसा?
चांगली गाडी पळती, कारण पहिलं गाडी बिजोरी फाटीला पळाली होती ही एकदा, त्यावेळेला एक नंबर झाला होता. आज तीच जोड आपण आता इथं पळवला, त्यामुळे गाडी चांगली पळते, आपण अगोदरच बघितले.
तर राजा जसा पहिल्या फॉर्म मध्ये पळत होता तसा फॉर्म वाटतोय का तुम्हाला?
वाटतोय.
हा?
राजा कसा आहे, राजा कधी मला वाटतंय कमी पळालेला नाही राजा. त्यांना मार खावा द्या, पण राजा कधी कमी पळत नाही माझ्या आमच्या अंदाजानं.
तर मग आज एक नंबर करल अशी अपेक्षा वाटते का?
नाही, नाही, ते नाही, गुलाल मिळाला आम्हाला समाधान आहे. ते नंबराचं आम्ही कधी बघितलंच नाही आणि ते आमच्या विचारातच नसतं.
तर फक्त आपल्याला गुलाल होणं महत्वाचं आहे तुमच्यासाठी.
हा, गुलाल झाला बाद झालं, शर्ट गुलालानं लाल झाला का संपला विषय हो.
चालतंय, तुम्हाला शुभेच्छा आजच्या या मैदानाच्या फायनल साठी.
नमस्कार.